ओवी, पाऊस चालू आहे, पाऊस. ओवी, हाय का? थांब, बाबा येते. हॅलो फ्रेंड, तर चला, आज माझं न्यू ब्लॉग येत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्त मजेतच असणार. तर माझी झालेली आहे आंघोळ, देवपूजा ते सगळं झालेलं आहे. तर आता मी ब्लॉग टाकत आहे. ब्लॉग नक्की माझं डेली रुटीन तुम्हाला बघायला आवडेल का? जर आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर और चैनल को सब्सक्राइब करने को मत भूलना. तर मी आता करणार आहे. आज संकष्टी आहे. खरं तर आज संकष्टी आहे, तर मी संकष्टी केलेली नाही. प्रत्येक महिन्याला मी संकष्टी करते. तर सध्या डॉक्टरांनी करने के लिए मना किया है, इसलिए अभी नहीं करूँगी. मग आता विचार केला की काय करायचं, काय करायचं. तर हे बघा, वरण करत आहे, डाळ शिजवलेली आहे. इथं मी पीठ पण मळून ठेवलेलं आहे. राईस काय आहे, त्यामुळे ते काय मला करायची गरज नाही. तर या आता हे आहे लसूण, फोडणी द्यायची डाळीला. मस्त गरम गरम चपाती करायची, वरण खूप छान वाटते. असं कोणा कोणाला आवडते नक्की सांगा मला. तर आता आपल्या डेली रुटीन मी काय करते, मी काय नाही येईल. बघा माझे नाक, डोळे बघा, मी किती सुंदर आहे. मैं कितनी सुंदर हूँ. <laughs> उभी गेले शाळेला, उभी सकाळी गेली आहे. स्कूल चले हम. शाळेत जासपर्यंत ओवी तसं बोलत असते हा, स्कूल चले हम, गाडीवरनं सगळं. आता मस्तपैकी मी लसूण सोलून घेतले, बघा दिसतंय का?
वरणला फोडणी द्यायची मला, तर कढीपत्ता जाऊन झाडाचा काढून आणते मी पाठीमागनं, म्हणजे पाठीमागं झाड आहे मी लावलेलं, माझ्या झाडाचं मी कढीपत्ता घेऊन येते. कुणा कुणाला आवडतंय वरण चपाती खायला या सगळ्यांनी. तर चांगले लोक या, काय चांगले लोक या, ज्यांनी मला बघून जळत नाही, ज्यांना मला बघून त्रास होत नाही, काय त्या लोक या माझ्या घरी. निवांत आठ दहा दिवस राहिलं तरी मला काही प्रॉब्लेम नाही. तर भंगार लोक कुणी येऊ नका तुमचं थोबडा घेऊन, तिथंच तोंड काळा करा तुमचं. <laughs> तर थांबा मी कढीपत्ता घेऊन येते. तर बघा मी जाऊन पाठीमागं झाडाचं कढीपत्ता तोडून घेऊन आले. केवढं ताजा ताजा आहे, दिसतंय का किती ताजा ताजा कढीपत्ता आहे. तर मला पटपट आवराचा आहे स्वयंपाक आणि जायचं आहे घरातला बाजार आणायला. ओवीचे पप्पा येत आहेत, जाऊन बाजार घेऊन यायचं आहे का नाही. बापरे, हे आहे माझं खलबत्ता. ह्याच्यात असं चेचाचं असतं, माहीत नसेल तर सांगते तुम्हाला. हे हे छोटंसं मी काय घेते माहीत आहे, ते छोट्या छोट्या गोष्टी असे बरं पडते, असं छोट्या छोट्या गोष्टी बरं पडते. एवढं मोठं घेऊन काय करायचं आहे, छोटी फॅमिली तर छोटाच आहे का नाही. तर झालं बघा लसूण चेचून बस झाला आहे. मिक्सर पण असं काय नाही माझ्या घरात आहे, मात्र मला ह्याच्यात करायला मजा येते. हे हिंग आहे, कढीपत्ता, हिरवी मिरची, हे लसूण चेचलेलं. तर मी घेत आहे कोथिंबीर. कोथिंबीर कोथिंबीर के बिगर चव नहीं रे बाबा खाने में. हे बघा जिरा मोहरी, हे सगळं मी घेत आहे. आता मी तेल घालत आहे. तेल घातलं मी ना, जिरा मोहरी घातलं.
अरे बापरे, किती पडलं. मी घातलं हिंग. लसूण बक्कड घालायचं, जास्त घालायचं लसूण, म्हणजे लसूण जास्त घातलं तरच त्याला चव येते. ते घातलं मी कढीपत्ता. हे हिरवी मिरची. तर असं मला घटघट वरण आवडते. तुम्हाला कसलं वरण आवडते मला नक्की सांगा. हे मी घालते कोथिंबीर, धने धने. तर असं मी वरण करते, तुम्ही कसं करते नक्की सांगा. अभी मैं करूँगी चपाती. संसार संसार संसारात लक्ष राहायला लागतोय तर बाईचं जीवन, नाहीतर काय उपयोगच नाही, बरोबर? तर काही उपयोगाचं नाही असलं जीवन. यही जीवन है, यही जीवन है, इस जीवन में यही है, यही है, यही है. तर आता मी चपाती करणार आहे.
या या जेवायला. आता येईल माझे डेली ब्लॉग, जसं मला टाईम भेटेल तसं मी करीन. सकाळी लवकर उठल्या ओवीचा डबा मी कसं करते, काय करते सगळं मी दाखवीन. तुम्हाला जर बघायला आवडत असेल तर, नाही तर नो. वाटी घेतली, चपातीला तेल काढून घ्यायचं ना. तर कसं आहे तुम्हाला सांगू, एक बोट लोकांपाशी केलं तर चार आपल्यापाशी असते, याचा विचार करायचं कधीही, समजलं का? जिथं तुम्ही समजताय अति शाणा आहे तिथं तुमच्यापेक्षा शाणा कोणतर असतोय. कळतंय का? असं पीठ ठेवते मी चपातीला लावायला, कारण म्हणजे सगळं पीठ मी असं हे करत नाही, मला ते आवडत नाही. इथं माझं वरण उकळी आलं. यही जीवन है इस. माझ्या घरचं रुमालसुद्धा एवढं स्वच्छ असतंय हात पुसायला, तर माझं घर कसं राहत असेल हे विचार करा, समजलं? आता एक काम करा, धुणं भांडेवाली बाई म्हणून येऊन राहा माझ्या घरात, काही हरकत नाही. ये जीवन है, इस जीवन में. मला स्वयंपाकाची खूप आवड आहे. काय मी काही काही वेगवेगळं करून घालत असते नवऱ्याला, खूप आवड आहे मला स्वयंपाकाची, मी करते पण. मला अशा अशा डब्यात मी सगळं ठेवत असतो, छोटे छोटे, हे बघा अशा चपाती. खूप आवड आहे मला अशा डब्यांची. जे दुसरं घाण होत आहे ना, पीठ घ्या परत त्याच्यात वता, असं हे कसं आपल्याला बरं पडते इझिली. म्हणजे पीठ संपलं की परत त्याच्यात पीठ घालून ठेवायचं लावायला, ते पीठ घ्या परत राहिलं तर डब्यात होता, हे असलं काय आपल्याला आवडत नाही. ये जीवन है, इस जीवन में नहीं काय म्हणते मग, तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? असे डेली ब्लॉग येईल, मी काय करते, मी कुठं जाते, हे सगळं मी आता तुम्हाला दाखवेन. तर एवढंच की माझं हे दाखवू शकत नाही मी, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवेन. भात आम्ही जास्त खात नाही, ओवीचे पप्पा काय भात खातच नाही तर, आणि भात आम्हाला विकत आणायची गरज पण पडत नाही, कारण म्हणजे आमच्या शेतातच लावतोय मी तीळ, भात या सगळ्या गोष्टी. साख साखर साखर का शेतात लावत नाही, ऊसामुळे साखर मिळते.
येतंय का मला चपाती करायला? येतंय का मला चपाती करायला? नाहीतर या मला शिकवायला तुम्ही. लक्ष देत नाही मी अशा भंगार लोकांपाशी. आपले ज़िंदगी में सिर्फ एक ही है, सिर्फ और सिर्फ आगे जाना, मेहनत करना. बघा असं असतंय, दिसतंय का? ह्याला म्हणते संसार. आता ओवीचे पप्पा येतील जेवायला. मला बाहेर पण जायचं आहे थोडंसं. ओवी बहिणीपाशी सोडलेली आहे माझ्या, ते घेऊन गेले शाळेतनं. अरे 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 अरे, त्याला पण झोप आली वाटते, पालथं पडा लागलाय. माझ्या नवऱ्याला माझ्या हाताचं जेवण खूप आवडते. हां, नवऱ्यालाच नाही, माझ्या घरात माझे फॅमिली मेंबर जेवढे आहे, मामा मामी हे ते सगळ्यांनी माझं जेवण खूप आवडतं. सगळे बोलते ना की आमच्या हाताचे, आमच्या अंकिताच्या हातात खूप चव आहे, खूप चव आहे म्हणतात. मी असं माझं मोठं पण सांगत नाही, जे सांगतेत माझे लोक. गावात आमचे चैत्र ते नसतोय ना, चैत्रला मला स्वयंपाक करायला लावतोय. मी स्वयंपाक करायचा, सगळ्यांचा स्वयंपाक मी करायचा. खूप आवड आहे त्यांना माझ्या हातचं जेवण खायची.
झाली बघा माझी चपाती. कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. चपाती मस्त झाली. हे तेल मी अशी ठेवते का म्हणजे परत मला चपातीलाच वापरता येतं. भात काय आहे, भात करायची मला आता सध्या काही गरज नाही आहे. छोटंसं संसार आणि छोटीशी प्लेट, असं माझा स्वयंपाक झालेला आहे. तसं माझं किचन पण स्वच्छ झालेलं आहे. दिसतंय का? ज्यांनी कुणी माझ्या घरला नावं ठेवलं ना त्यांचं थोबडा पण दिसत ह्याच्यातनं. हे माझ्या लग्नातले आहे, माझ्या आईनं दिलेली मला. हे माशाचं तेल, मासे तळलेलं, तर हे तेल मी साईडला ठेवते. समजलं का? हे बघा चपाती आता गरम गरम असल्यामुळं मला झाकून ठेवता येत नाही. हे झालं वरण. हे आहे माझं घर. हे भाभी भांडे घासून गेलं. भांडे माझे लावाचे आहेत. डबे ते ना सगळे मी घासायला दिलेली काढून. हे बघा सगळे डबे ते घासायला दिलेले मी काढून. मग हे असं सगळं आता भांडे इथं लावून घ्यायचे. हे आहे कोच, दिसतंय का? हे पॅन्ट आहे माझी. हे बघा, हे का सगळ्यांच्या घरात असं असतो एवढा. हे माझं स्टँड, हे माझं देवारा. माझ्या घरात देवसुद्धा बघा किती स्वच्छ आहे, दिसतंय का? देवसुद्धा माझ्या घरात स्वच्छ स्वच्छ असतात. बुरशानो, तुम्हाला अंघोळ करायचं माहीत आहे का? हां, बेडरूम दाखवते तुम्हाला. आता बेडरूममध्ये मी कपडे वाळायला टाकले. परवाच मी ना टी व्ही घेतली आहे. टी व्ही घेतली परवा, ओवी टी व्ही टी व्ही करत होती म्हणून. हे आहे माझं बेडरूम. बेड मोठा असल्यामुळे बेडशीट आम्हाला मोठी मिळत नाही आहे, त्यामुळे मी डबल बेडशीट घालते. हे हे आमची सासूबाईनं शिवून दिलेलं आहे मला, मम्मीनं. हे गरम असते म्हणून. खूप माझ्या सासूचं माझ्यावर जीव आहे. जसं पुरी माहेरनं येतात माहीत आहे, जसं पुरी माहेरनं सगळं साहित्य भरून घेऊन येतात, तसं माझी सासू मला सगळं भरून घेऊन येते. हे टी व्ही मी परवा घेतली. हे का बघा, हे सगळ्यांच्या घरात आता असणारच असं कपडे. बाहेर पण आहे मला कपडे वाळायला घालायला. हे बघा, हे वॉशिंग मशीन बाहेर पण आहे मला.
कळतंय का? हे पाठीमागचं धुणं भांड्याला आहे आमचं. हे बघ माझं कडीपत्त्यात झाड, एक गादी मी अशी ठेवलेली आहे. आता मला गरज नाही तिची, म्हणून कुणाला पाहिजे असेल तर घेऊन जावा भंगार लोकांनी. हे असं आहे. हे माझं घर. हे आहे ना, हे हे ओवीला खूप आवड आहे खेळायची, ह्याला टाकायलाच येत नाही. हे सगळं दररोज तोडून सगळं घर घाण करते. हे तिजोरी, ह्याच्यात परीचे खेळणे बघा. हे बघा परीचे खेळणी, हे बघा. हे माझे किट्टू बिट्टू, किट्टू बिट्टू हाय बोला बेटा. किट्टू बिट्टू, दीदी कुठे आहे तुमची? किट्टू बिट्टूला असं ओढणी घालून ठेवावं लागते वर, तरच शांत असते, नाहीतर लाईट ते लावली की खूप दंगा करते. आता सध्या मी तुमच्यासाठी काढते. अरे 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 किट्टू बिट्टू, हे माझे दोन मुलं आहेत, एक मुलगी एक मुलगा. खूप आमचं जुवा आहे. किट्टू बिट्टू, किट्टू बिट्टू, काय बाबू काय झालंय तुम्हाला? दीदी कुठे आहे तुमची? दीदी आली? ओवी ओवी बघा कसं करते. ओवी ओवी, हे बघा कुठं आहे दीदी? दीदी स्कूलला गेले ना? स्कूलला गेले दीदी, येते आता. हे माझे दोन मशीन आहे. हे हे माझं असं घर आहे. कसं वाटलं तुम्हाला? हे का आता सगळ्यांच्या घरात असतोय. हे असं आहे, एवढं स्वच्छ माझं घर असतंय. बाई कुणाला जर काय वाटत असेल तर येऊन स्वच्छ करून गेलं तरी काय हरकत नाही. हे ओवीचे सायकल, हे ओवीचे खेळणी, ओवीच्या खेळणीनं घरात खूप फुलं आहे. तर बायकांनो, तुम्हाला जर काय वाटत असेल की अंकिताचं घर आपण जाऊन स्वच्छ करावं, तर तुम्ही बिंदाचे डबे इथं धुवून ठेवलेले आहेत बघा. हे बघा डबे, हे सगळं धुवून ठेवलेलं आहे. कारण म्हणजे आज मी डबे सगळे भाभींना रिकामी करून दिलेली धुवायला. इथं बेडशीट पण घातले वाळायला. हे का दारावर सगळ्यांच्या घरात असतोय. हे टी व्ही बघा, परवा ओवी रडत होती म्हणून ओवीच्या पप्पांनी घेतली ताबडतोब. दिसते का? परवा ओवी रडत होती म्हणून ताबडतोब त्यांनी घेतली टी व्ही. हे माझं घर आहे, दिसतंय का? शेंबड्यानो बघून घ्या. माझे पोरगे आहे. पोरं असले की घरात खेळणी बिळणी असते, तसं हे सगळ्यांना माहिती आहे. ज्यांना मुलं नाही त्यांना काय बिनकली लोक. हे बघा, हे अशी खेळणी ओवीची एवढं सगळं भरलेलं आहे. अजून एक बॉक्स असं भरलेला आहे, सध्या मी आत ठेवलेली आहे. आणि टी व्ही प्लस एक अनेक टी व्ही आपल्यापाशी आहे. तर आणि ओवीच्या पप्पांची ते छोटी होती म्हणून मोठी घेतलेली आहे. अशी ओवीची सायकल विकल हे सगळं ओवीला लागत असतोय. आणि छत्रीसुद्धा बघा, एक छत्रीनं मॅडमांना चालत नाही, दोन छत्री लागतात मॅडमांना आमच्या. कळतंय का?